एपिसोडची सुरुवात होते रम्यासोबत, जी हॉलमध्ये खूप टेन्शनमध्ये फोनवर बोलत चालत असते. रम्या फोनवर, हां, आशीर्वाद मंगलापाशी आलात का? हां, गेटमधून आत या आणि मेन डोरच्या इकडे या. या. एक माणूस समीर बॅग घेऊन आत येतो. रम्या त्याला पाहते. रम्या, हां, आलो. समीर, हां, बोला ना. रम्या त्याला तिच्या हातातली एक छोटी वस्तू देते. समीर ती बघून विचारतो, हे काय? रम्या घाईत बोलते, अहो पेनड्राईव्ह, मी म्हणाले होते ना मला डेटा हवाय त्यात. समीर, ओके. तो पेनड्राईव्ह बघतो आणि बोलतो, इथे कशाला? रम्या, अहो बघितल्याशिवाय कळणार कसं मॅडम, एक मिनिट. समीर त्या तुटलेल्या पेनड्राईव्हला निरखून पाहतो. समीर शॉक होऊन, अहो हे काय, ह्याचे तर तुकडेच झालेत. रम्या काळजीने बोलते, हो, मी फोनवर तसं सांगितलं होतं की अशी अवस्था आहे. तुम्ही म्हणाला होतात की यातला डेटा काढून देऊ शकाल. ती आशेने विचारते, देऊ शकाल ना? समीर, अहो मी प्रयत्न करेन असं म्हणालो होतो, पण ह्याचं तर हे तर फार चपटं झालंय हो. तो खूप टेन्शनमध्ये दिसतो. समीर, आणि ह्याच्यातून डेटा काढणं म्हणजे चमत्कार करण्यासारखं आहे. रम्या, अहो मग चमत्कार करा काहीतरी. ती कळकळून बोलते, आणि हे बघा, पैशांची अजिबात काळजी करू नका, तुम्ही म्हणाल तेवढे पैसे देईन मी. जा जा लवकर, काही ते काय वा. समीर हो म्हणतो, मान हलवतो आणि तिथून निघून जातो. रम्या खूप टेन्शनमध्ये उभी राहते. रम्या वळते आणि समोर नंदिनीला बघून एकदम दचकते. नंदिनी तिच्याकडे रागात बघत उभी असते. रम्या, नंदिनी, तू कधी आलीस? नंदिनी, आले थोड्या वेळापूर्वी. रम्या, अच्छा, म्हणजे इतक्या वेळ इथे थांबून माझं बोलणं चोरून ऐकत होतीस का? नंदिनी चिडून बोलते, मला तुझं बोलणं चोरून ऐकण्याची काय गरज आहे? हे घर माझं आहे. या घरात मी कुठेही चालू शकते, फिरू शकते, कुठल्याही कोपऱ्यात उभी राहू शकते. चोरून ऐकण्याची गरज तर त्यांना पडते ज्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यात नाक खुपसण्याची सवय असते. नंदिनी तिच्या जवळ येते आणि विचारते, आता काय चालू आहे पुन्हा तुमचं? कोण होता तो माणूस? रम्या घाबरते आणि बोलताना अडखळते, तो डिलिव्हरी बॉय होता साधा. नंदिनी, अच्छा, मग डिलिव्हरी कुठे? रम्या गोंधळते. नंदिनी, अगं डिलिव्हरी बॉय होता ना, मग कुठली तरी वस्तू देऊन गेलाच असेल ना? रम्या, हो, आले आले, आई बोलवते मला. रम्या जायला निघते, पण नंदिनी तिचा हात घट्ट पकडते. नंदिनी, प्रत्येक वेळी आईच्या पदरामागे का लपायचं असतं ग तुला? रम्या, आई, आई. नंदिनी ओरडून बोलते, मी काय प्रश्न विचारलाय तुला? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या आधी. बोल रम्या, अगं बोल. सीन कट होतो. एका बाजूला जीवा त्याच्या रूममध्ये बॅग पॅक करत फोनवर बोलतोय आणि दुसऱ्या बाजूला कुलकर्णी काका इयरपॉड लावून बोलत आहेत. जीवा, हॅलो सर, झाली का पॅकिंग? आणि कितीची फ्लाईट आहे? कुलकर्णी काका हसत, अरे आज दुपारचीच आहे, पॅकिंगच करतोय. आणि तुला सांगू ना, मी कानात इयरफोन लावून ना मी तुझ्याशी बोलतोय. जीवा हसून बोलतो, हा यापुढे तुम्ही जेव्हा जेव्हा एका कानात इयरफोन घालाल ना, तेव्हा तेव्हा तुम्हाला माझीच आठवण येईल. कुलकर्णी काका, अरे नक्की जीवा, तुला सांगू, मी तुला खूप मिस करेन. आणि खरं सांगायचं तर आज तुझ्यामुळे माझी दिवाळी ॲडव्हेंचरस झालीय. जीवा, नाही सर, उलट तुमच्या हेल्पमुळे मी दिवाळीच्या आधी नंदिनीच्या चेहऱ्यावरचं स्माईल परत आणू शकलो.
कुलकर्णी काका, अरे ते तर आहे जीवा, पण तुला खरं सांगू ना, तुझी आणि माझी भेट ही देवाने घडवून आणलेली आहे आणि मी जरी तुला भेटलो नसतो ना, तरीसुद्धा तू तुझ्या हिमतीवर आनंद निवास मिळवलाच असतास. जीवाचा चेहरा थोडा उतरतो. जीवा, नाही ते आहे सर, नंदिनीचा आनंद निवास परत मिळवण्यासाठी खूप मोठी किंमत मोजली आहे मी. जीवा दुःखी होतो. जीवा, ते 10 कोटी मी कसे उभे केलेत हे माझं मलाच माहीत. कुलकर्णी काका शॉक होऊन, काय? एक मिनिट जीवा, मला तू सांग, ही एवढी मोठी अमाऊंट तू जमवलीस कशी आणि तू त्याबद्दल मला काहीच बोललास नाहीस? जीवा लगेच विषय बदलतो. अरे सर, सोडा ना, आपण काय या विषयावर कोरतोय? हे बघा, तुमची फ्लाईट आहे, तुम्ही एकदम रिलॅक्स राहा आणि एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, पुढच्या वेळी येताना तुमच्या या खास मित्रासाठी काहीतरी खास घेऊन या. हां. कुलकर्णी काका, हे बघ जीवा, तू विषय बदलू नको. मला माहीत आहे तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागे तू काय काय दुःख लपवतोस ते. प्लीज मला सांग. बघ, तुला नंदिनीची शपथ. जीवा शांत होतो, एक मोठा श्वास घेतो. जीवा दुःखी आवाजात बोलतो, काय सर, मला बोलतं करण्यासाठी माझी दुखरी नस दाबलीत. नंदिनीचा आभाळ परत मिळवण्यासाठी मी माझ्या पायाखालची जमीनच विकली. मी सौदा केला हो, जागेचा, गुंतवणुकीचा, गेलेल्या माणसाच्या आशीर्वादाचा. सीन परत हॉलमध्ये येतो. नंदिनीने अजूनही रम्याचा हात घट्ट पकडलाय. रम्या ओरडत, सोड मला, सोड आई. नंदिनी, मी तोपर्यंत हात सोडणार नाही जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. रम्या, बोल. आई, सोड ना. तेवढ्यात आत्या मागून येते. आत्या, हात सोड तिचा. नंदिनी हात सोडते. आत्या, का धरला होतास रम्याचा हात? नंदिनी, आत्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन मी, पण आधी मी तिला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सांगा. कुठल्या? नंदिनी, दारात एका माणसाशी ती बोलत होती. साधा प्रश्न विचारला मी तिला की तो माणूस कोण होता. रम्या लगेच बोलते, अगं मी सांगितलं ना, साधा डिलिव्हरी बॉय होता तो. नंदिनी तिरस्काराने, अच्छा, मग एकही वस्तू न देता निघून गेला डिलिव्हरी बॉय? रम्या, ती नाहीये, कारण तो वस्तू द्यायला नाही, घ्यायला आला होता. आत्या आणि नंदिनी दोघीही गोंधळतात. रम्या, अगं ती ना चुकीच्या पत्त्यावर पार्सल डिलिव्हर केलं होतं, ते परत न्यायला आला होता तो. नंदिनी, हो ना, मग प्रामाणिक हां, तू नाही, डिलिव्हरी बॉय. आत्या, तुझ्याबद्दल तर काय बोलणार मी रम्या. नंदिनी रम्याला धमकी देते. एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, आता पुन्हा या घरात काही वेडवाकडं करण्याचा विचार जरी मनात आणला ना, तरी तुझी माझ्याशी गाठ आहे. आत्या नंदिनीवर ओरडते. नंदिनी, बस, रम्याशी या शब्दांमध्ये बोलायचं नाही. आणि काय ग, तू काय घरची सीसीटीव्ही आहेस? आम्ही काय करतो काय नाही करत ह्याच्यावरती बारीक लक्ष ठेवायला? नंदिनी शांतपणे बोलते, अरे बरोबर बोललात तुम्ही आत्या, मी या घरची सीसीटीव्हीच आहे. तुम्हा दोघींच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवण्याची जबाबदारी दिली आहे मला बाबांनी. हे ऐकून आत्या आणि रम्या दोघींना मोठा धक्का बसतो. नंदिनी, त्यामुळे जिथे जिथे मला संशय येईल तिथे तिथे मी तुम्हा दोघींना अडवणार. आत्या भडकून, काय म्हणालीस तू? विक्रमने माझ्यावर लक्ष ठेवायला सांगितलंय?
नंदिनी, हो, बाबाच म्हणाले की जेव्हा घरातल्या घुशींवर औषधाचा परिणाम होत नाही तेव्हा आपण स्वतः जागा राहून त्यांच्या खुडबुडीवर लक्ष ठेवावं. त्यामुळे तुम्ही दोघी काय करताय हे ध्यानात ठेवा. रम्या काहीतरी बोलायला जाते. हे बघ नंदिनी, मी तुला. नंदिनी आवाज चढवून, ध्यानात ठेवा, माझं तुमच्यावर बारीक लक्ष आहे एवढं ध्यानात ठेवा. रम्या घाबरून रडायला लागते. आई, आई. आत्या रम्याला धरते आणि नंदिनी तुला घेऊन वर जातात. नंदिनी एकटीच हॉलमध्ये उभी असते तेव्हा परी तिच्याजवळ येते. परी, नंदिनी वहिनी, रम्याला काय झालं? नंदिनी विषय बदलते. तू या सगळ्याकडे लक्ष देऊ नको बाळा, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. परी तिची फाईल दाखवते. नंदिनी, हा काय क्लासचा अभ्यास? परी, नाही ग, हा माझा अभ्यास आहे. म्हणजे बाबा काय म्हणतात, क्लासचा अभ्यास, शाळेचा अभ्यास असं काही नसतं. अभ्यास आपला म्हणून करायचा, मग तो पटकन संपून जातो. नंदिनी हसते. अरे वा, किती छान थॉट आहे मिथुन काकांचा. हो, पण आता आहे ना, बाबा इथे नाहीयेत तर माझ्या एक सिंपल प्रश्नाचं उत्तर देशील? नंदिनी, देन ना. परी, 10 करोडमध्ये किती शून्य असतात? नंदिनी विचार करते आणि बोलते, 8. परी, कसं? 10 करोडमध्ये 7 शून्य असणार ना? नंदिनी तिला समजावते, अगं 10 करोडमध्ये 8 शून्य असतात, 10मध्ये पण एक शून्य असतो की नाही? परी उत्साहात, अरे हो, मी तर विसरूनच गेले. Thank you. 10 crore 8 शून्य. परी हसत हसत निघून जाते. नंदिनी मात्र गंभीर होते. नंदिनी मनात विचार करते. तिला जीवाचे शब्द आठवतात, ते 10 कोटी मी कसे उभे केलेत, आणि परीचे शब्द 10 करोड 8 शून्य. ती खूप खोल विचारात पडते. सीन परत जीवा आणि कुलकर्णी काकांच्या फोन कॉलवर जातो. कुलकर्णी काका, जीवा, तू नक्की काय विकलंस? जीवा दुःखी होऊन, आमची प्रॉपर्टी होती कोल्हापुरात, शाहूवाडीत. बाबांनी ती माझ्यासाठीच घेऊन ठेवली होती. खूप वर्ष केस सुरू होती त्या जागेवर. सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. जीवाचा आवाज येतो, बाबांनी ती जागा परत मिळवण्यासाठी रक्ताचं पाणी केलं होतं. मला आजही आठवतंय, जेव्हा ती केस जिंकलो तेव्हा आईने देवापुढे 101 लाडवांचा भोग चढवला होता. तेवढंच जाऊन गोरगरिबांना खाऊ घातलं होतं. आईसाठी ती जागा खूप मौल्यवान होती आणि मी त्या जागेचं मोल करून टाकलं. सीन वापस प्रेझेंटमध्ये येतो. कुलकर्णी काका, अरे जीवा, काय केलंस तू? अरे त्या जागेची किती जणांचे इमोशन्स जोडले होते. जीवा, नाही कळतंय मला सर, पण घराचं छप्पर गळू लागलं की आपण काय काय वाचवायला जाणार? आपल्याला घरही भिजू द्यायचं नाहीये, आपल्याला पाणीही पसरू द्यायचं नाहीये आणि पाऊसही थांबवता येत नाहीये. अशा वेळी आपण एकच वस्तू सुखरूप ठेवतो आणि बाकी सगळं सगळं सोडून देतो. मी तेच केलं. सगळ्यांचे इमोशन्स विसरून गेलो आणि नंदिनीचा आनंद निवडला. कुलकर्णी काका, अरे पण ते शाहूवाडीच्या जागेचे 10 कोटी कसे काय येऊ शकतात? जीवा, नाही सर, 10 कोटी नाही आले. काही पैसे आले, काही एफडीज होत्या, काही सेव्हिंग्ज होत्या, त्या ब्रेक केल्या आणि काय जीवा? मी काय विकलंय हे मी तुम्हाला नाही सांगू शकणार सर. मला माझीच लाज वाटते. नाही जीवा, तुला सांगावंच लागेल. प्लीज सांग मला, काय विकलंस तू?
जीवा घाबरून, सर ऐका ना, अहो तुमची फ्लाईट मिस होईल. उशीर झाला तर आपण बोलूया ना, आपण सगळं सविस्तर बोलूया. तुम्ही आता आवरायला घ्या पटापट. हां, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, येताना तुम्हाला माझ्यासाठी काहीतरी खास आणायचंय. ओके, सेफ जा, happy journey, bye bye sir, bye bye. Jeeva पटकन फोन कट करतो आणि खूप टेन्शनमध्ये दिसतो.
शाल्मली काकू डायनिंग टेबलवर नाश्ता लावत असते. पार्थ आणि काव्या वहिनी येऊन बसतात. काव्या म्हणते, अरे आई, सॉरी, काकू कुठे आहेत? शाल्मली हसत म्हणते, येतील. पार्थ, काय झालंय? एवढा सन्नाटा काय घरामध्ये? आत्या, रम्या, नंदिनी कोणीच कसं नाहीये? काव्या, तेच तर, नाहीतर इतक्या वेळात. शाल्मली एका विचित्र स्माईल देत, येतील, सगळे येतील. पार्थ, आई तू ठीक आहेस ना? शाल्मली, मी एकदम ठीक आहे, मला काय होणार आहे? पार्थ, नाही म्हणजे काल रात्री. शाल्मली लगेच काव्याकडे बघत, अरे काल रात्री तू काहीतरी बडबडत होतीस झोपेत. काव्या एकदम अलर्ट होते, मी काय बडबडत होते? पार्थ, तेच, सगळं कळेल सगळं कळेल असं काहीतरी. काव्या घाबरून, काहीतरीच काय, मला नाही आठवत असं काही. शाल्मली, हो आणि काव्या तू झोपेत दचकूनही उठली होतीस. काव्या, दचकून उठले होते? नाही हं. शाल्मली, अगं दचकून उठलीस आणि मग पाणी पिलास आणि मग परत झोपलीस, तुला आठवत नाहीये? काव्या, नाही. शाल्मली, विसरलीस? अगं रात्री अपरात्री असं दचकून उठणं, झोपीत काहीतरी बडबडणं हे बरं नाहीये हां. काव्या, काकू तसं काही नाहीये. शाल्मली, तसं काही नाहीये मग कसं आहे? म्हणजे डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ त्यांना दाखवायचंय का? काव्या शॉक होऊन, काकू? शाल्मली, अगं त्यात काय एवढं? म्हणजे मनात काहीतरी सलत असेल, काहीतरी भीती असेल तर असं होतं. पार्थ, आई बस. काय बस? काळजी वाटतीये मला तिची. घरातल्या माणसांची काळजी वाटणं साहजिकच आहे ना? काव्या अपसेट होऊन, काकू मला झोपेत बडबडण्याची किंवा दचकून उठण्याची अजिबात सवय नाहीये. काल रात्री असं काही झालं असेल तर मला खरंच आठवत नाहीये. शाल्मली, अगं मग ठीक आहे, पण तसं काही होत असेल ना तर सांग, मनात काही ठेवू नकोस. मोकळं व्हायचं वाटलं तर मी आहेच ना. हं? ती काव्याच्या हातावर हात ठेवते आणि शाल्मली तिच्यासाठी काजू कतली आणून देते. आणि हो, मी तुझ्यासाठी ना स्पेशल साबुदाण्याची खिचडी बनवलीये. पार्थ किचनमधून खिचडी घेऊन येतो. आई, खिचडी कुठे ठेवलीये? शाल्मली, अरे बघ ना तिथेच आहे. पार्थ वाटी घेऊन येतो. वा मस्त. शाल्मली, वहिनी घे, खास तुझ्यासाठी. पार्थ लगेच, नाही आई, ती नाही खाणार. शाल्मली, अरे का? पार्थ, अगं काल रात्री ती दचकून उठली होती ना, झोप झाली नसेल तिची, पित्त वाढेल. काव्या चिडून, पार्थ असं काही नाहीये. पार्थ, आहे, पित्त वाढेल, शेंगदाणे साबुदाणा नको. काव्या खूप नाराज होऊन बसत असते. पार्थ स्वतःच्या प्लेटमध्ये खिचडी घेतो. तेवढ्यात जीवा आणि नंदिनी पळत पळत टेबलवर येतात. नंदिनी म्हणते गुड मॉर्निंग. जीवा म्हणतो गुड मॉर्निंग. शाल्मली, अरे या. नंदिनी म्हणते सॉरी उशीर झाला. शाल्मली, अरे काही नाही, बसा.
ग, तुझी झोप झाली का नीट? नंदिनी, हो काकू, एकदम छान. शाल्मली, बरं. जीवा उठून नंदिनीसाठी पाणी घालतो ग्लासात. हे बघून पार्थ लगेच उठतो आणि काव्यासाठी पाणी घालतो. जीवा, घे. नंदिनी, thanks. Parth, पाणी पी. काव्या त्याच्याकडे रागात बघते. पार्थ तिला जबरदस्ती पाणी पाजतो. जीवा नंदिनीला टोस्ट देतो. पार्थ लगेच काव्याला टोस्ट देतो. पार्थ, हे घे. काव्या चिडून, नको. पार्थ, घे. शाल्मली दोन्ही जोड्यांकडे बघून, अरे वाह, काय जोड्या आहेत! एकाच वेळी उठतात, एकाच वेळी येतात, एकाच वेळी बायकोला पाणी पाजतात, एकाच वेळी टोस्ट पण देतात. क्या बात है! नंदिनी हसून जीवाला खिचडी वाढते. खिचडी? जीवा, हो. काव्या खिचडी घ्यायला जाते, पण पार्थ लगेच तिची प्लेट मागे घेतो. ए, तुला नाही. काव्या रागात, पार्थ. पार्थ खिचडी खातो. मस्त झालीये आई, नंबर 1. काव्या खूप दुःखी आणि नाराज होऊन बसलेली असते. काव्या गप्प बसून सगळ्यांना बघत असते. ती जीवा आणि नंदिनीला हसताना पाहते. काव्या मनात विचार करते, पार्थला सांगण्याची आणि न सांगण्याची कारणंसुद्धा माझीच असतील असं म्हणालात मालिन काकू, पण हे सगळ्यात मोठं कारण माझ्या समोर बसलेलं आहेच आहे. ती जीवाला बघते. काव्या मनात विचार करते, दुसरा कुठला मुलगा असता तर मी आत्ता आज पार्थला सगळं सांगून टाकलं असतं, पण माझं ज्याच्यावर प्रेम होतं तो मुलगा जीवाच आहे हे कळल्यावर पार्थ अर्थातच मालिन काकूंना आणि ताईला सांगणार. काव्या मनात विचार करते, आणि आत्ता हे जे आनंदी चित्र माझ्यासमोर दिसत आहे ते राहणार नाही. खरं तर माझ्यासारखाच जीवासुद्धा मोवन झालाय. नंदिनी ताईला जपतोय, तिची काळजी घेतोय, तिला खुश ठेवतोय आणि हे ताईलासुद्धा खूप हवं हवंसं वाटतंय. जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघून हसतायत. काव्या मनात विचार करते, पण मी जीवाचं नाव सांगितल्यावर ताई तर कोसळेलच. नाही काव्या, आत्ता तरी तुला शांतच राहावं लागेल. घराला जोडून ठेवण्यासाठी, नंदिनी ताईचा संसार जोडून ठेवण्यासाठी अजून काही काळ हे सिक्रेट स्वतःच्या आत दाबूनच ठेवावं लागेल तुला. काव्या चेहरा पाडून गप्प बसून राहते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात, नंदिनी तिच्या रूममध्ये फोन बघत असते आणि शॉक होते. काउन्सिलरचा मेसेज. जीवा पण त्याच्या फोनमध्ये बघतो. मला पण आला. नंदिनी काळजीत बोलते, 3 महिने झाले सुद्धा, आता भेटायला लागेल. जीवा विचारतो, भेटून काय सांगणार आहोत आपण? दुसरीकडे काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये उभे आहेत. दोघंही खूप गंभीर दिसत आहेत. सीन दोन्ही कपल्सच्या टेन्शनवाल्या चेहऱ्यांवर संपतो.